आषाढी एकादशीच्या निमित्तानं कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील नामांकित मराठी माध्यमाच्या नेरळ विद्या भवन माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं शाळा ते ग्रामदेवता मंदिर इथं धामोते पंचक्रोशीत पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका अनघा जोगळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभागाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या दिंडी सोहळ्यात 216 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. सांस्कृतिक विभागाचे प्रमुख मंगेश थोरवे सर, कार्यवाहक विद्या वाळिंबे यांच्या नियोजनानुसार समतामूलक शिक्षणासाठी ग्रंथदिंडी, पर्यावरण रक्षणासाठी वृक्षदिंडी असा प्रबोधनात्मक संदेश देत ढोल ताशांच्या गजरात टाळ मृदुंग वाजवत लेझिम पथकासह अनेक नादमधुर अभंग गात विद्यार्थी भक्तिमय वातावरणात तल्लीन झाले होते. शालेय विद्यार्थ्यांनी भगवा ध्वज पताका हाती घेऊन डोक्यावर पांढरी टोपी तर पारंपरिक महाराष्ट्रीयन नऊवारी साडी परिधान करत अनेक विद्यार्थिनींनी साकारलेली वेशभूषा या कार्यक्रमाचं खास आकर्षण ठरलंय.
थोडक्यात वारकरी दिंडीचा कार्यक्रम राबवला, त्यामुळे पूर्ण गाव हे भक्तिमय वातावरणाने प्रसन्न झालं होतं, आनंदित झालं होतं. पूर्ण मुलांना शिक्षणाबरोबर संस्कार आणि आपल्या पूर्वजांची जाणीव असल्या पाहिजे, संतांची जाणीव असल्या पाहिजे, या विचारधारेतून जे आज त्यांनी ग्रंथ दिंडी आणि पर्यावरणपूरक दिंडी जी काढली होती त्याबद्दल त्यांच्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि असेच कार्यक्रम, असेच संस्कार आपल्या मुलांवर पुढे शाळा देत राहील, मी अशा आशा बाळगतोय.
नेरळ विद्या भवन माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं महाराष्ट्राच्या आराध्यदैवत माऊली विठ्ठल रुक्माई आषाढी एकादशी निमित्तानं आज नेरळ विद्याभवनच्या माध्यमातून कोल्हारे ग्रामपंचायतीच्या ग्रामकोळशीमध्ये आज या ठिकाणी समतामूलक शिक्षण व सत्य शिक्षण दिंडी ही पर्यावरणपूरक ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. आज या पायी वारी दिंडीला कोल्हारे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थ नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. सन्माननीय सरपंच तसेच सदस्य, अनेक वारकरी संप्रदायातील मंडळी, विभक्त परायण मंडळी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिली आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी वारीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आम्ही कोल्हारे ग्रामपंचायतीला धन्यवाद देतो की या ठिकाणी आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी केलं, स्वागत छान पद्धतीने केलं. शालेय विद्यार्थ्यांच्या वतीनं आज मान्यवरांना या ठिकाणी तुळशीचं रोपं भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. महाराष्ट्रातील आराध्यदैवत विठ्ठल रुक्माई माऊलीला आम्ही या ठिकाणी साकडे घालतो की महाराष्ट्रातील मराठी शाळा ज्या संस्कारक्षम शाळा ज्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असतील, खाजगी अनुदानित शाळा असतील, की आजच्या या कॉन्व्हेंट किंवा जागतिकीकरणाच्या व्यवस्थेमध्ये कुठेतरी संस्कार नव्या पिढीला मिळाले पाहिजेत, एक संस्काराचा आदर्श वारसा हा टिकला पाहिजे, हा उद्देश ठेवून या ठिकाणी आम्ही वारीचं आयोजन केलं होतं. आणि आता या कार्यक्रमाला हा संपूर्ण गाव हे भक्तिमय झालेलं होतं आणि ग्रामस्थांनी देखील शाळेचं इतकं भरभरून कौतुक केलं, स्वागत केलं, याबद्दल आम्ही कोल्हारे ग्रामपंचायत मनपूर्वक धन्यवाद करतो.